कडोली मार्गावर ट्रक व दुचाकी अपघात होऊन दोघांचा जागीच मृत्यू झाला. प्रज्वल अलाम व सुमित उईके असे मृतकाचे नाव आहे. ही घटना आज मंगळवारी बारा वाजताच्या सुमारास घडली. ही धडक इतकी भीषण होती की मृतकाचे शव छिन्नविच्छिन्न झाले होते. प्रज्वल अलाम आणि त्याचा मित्र सुमित उईके हे दोघेही आज सकाळच्या सुमारास दुचाकीने बहिणीची भेट घेण्याकरिता कुरखेडा तालुक्यातील पळसगाव येथे जात होते. दरम्यान आज दुपारी बारा वाजताच्या सुमारास कडोली कुरखेडा या मुख्य मार्गावर गांगोली नजीक असलेल्या खवल्या देवस्थानाजवळ विरुद्ध दिशेने छत्तीसगडवरून येणाऱ्या ट्रकने दुचाकीला समोरासमोर धडक दिली. या धडकेत प्रज्वल आणि सुमितचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रकने घटनास्थळावरून पळ काढला. मात्र वैरागड जवळ गावकऱ्यांनी ट्रक व चालकाला अडवत पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच कुरखेडा पोलीस स्टेशनचा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका आघाव यांनी घटनास्थळावर पोहोचत ट्रक चालकाला ताब्यात घेतले. पुढील तपास कुरखेडा पोलीस करीत आहे.